विरांश, आज काय बोलायचं नाहीये काय? अ म्हणायचंय. काय म्हणायचं? अ. बरोबर. अ. बरोबर. ये अ. मोठ्याने बोल. अ. अ. संपला विषय.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छोटंसं चिमुकलं आहे जे की फक्त 3 ते 4 महिन्याचं बाळ आहे आणि त्याची आई त्याला बघा काय शिकवत आहे. तर त्या बाळाला अ बोलायला शिकवते आणि ते बाळ पण त्या आईच्या बरोबर किती छान अ म्हणत आहे. तर खूप छान बरं का. लहानपणापासूनच आपण बाळाला असे शब्द जर शिकवलं तर बाळ लवकर बोलण्याचा प्रयत्न करत असतो, कारण बाळाला बोलण्यासाठी ते शब्द जे असतात ना ते तोंडातून जड जातात आणि अवघड जातात. आणि लहानपणापासून त्याची सवय झाली ना तो बाळ लवकर बोलायला शिकतात. तर खूप छान, मला या बाळाचा व्हिडिओ आवडला. तुम्हालाही आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.